धनगर आणि बंजारा ST प्रवर्गात समावेशाला विरोध, आदिवासी बांधवांचा गोंदिया जनआक्रोश मोर्चा. नमस्कार, the Indian news तत्पर आपल्या हक्कांसाठी या न्यूज चॅनलवर आपलं स्वागत आहे. अनुसूचित जमातीच्या संविधानिक हक्कांचे संरक्षण करण्याच्या मागणीसाठी काल गोंदिया शहरात आदिवासी बांधवांनी जनआक्रोश मोर्चा काढला होता. मोर्चा जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. धनगर आणि बंजारा यांसारख्या समाजांना अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करू नये, अन्यथा सध्याच्या वंचित घटकांवर अन्याय होईल आणि त्यांच्या संविधानिक हक्कांचे उल्लंघन होईल, अशी प्रमुख मागणी मोर्चेकऱ्यांनी केली. कोणत्याही दबावाला बळी न पडता राज्य सरकारने धनगर व बंजारा समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्याचा निर्णय घेऊ नये, असे स्पष्ट मत मोर्चेकऱ्यांनी मांडले. आदिवासी गरजू विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी नवीन वसतिगृह त्वरित बांधण्यात यावी, अशी मागणीही यावेळी करण्यात आली. या मोर्चात गोंदिया जिल्ह्यासह लगतच्या मध्य प्रदेश आणि छत्तीसगड राज्यातील आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आदिवासींच्या हक्कांचे रक्षण करण्यासाठी त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. या संवेदनशील मागणीवर आता राज्य सरकार काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आजच्या आंदोलनासंदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव या ठिकाणी जमलेला आहे.
आज गोंदिया जिल्ह्यातील समस्त आदिवासी समाज धनगर बंजारा या आरक्षणाच्या विरोधात आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेला आहे. आज जो पूर्ण खेड्यापाड्यातून जो आदिवासी समाज आलेला होता, काही दिवसापासून धनगर बंजारा या समाजाला आदिवासीमध्ये घ्या अशा प्रकारचा दबाव या राज्य शासनावर येत असताना आदिवासी समाजाने त्याचा विरोध करण्यासाठी म्हणून आज लाखोच्या संख्येने आज जिल्हाधिकारी कार्यालय गोंदिया येथे आपला मोर्चा आणला आणि ह्या मोर्चाच्या निमित्ताने निवेदनसुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेलं आहे.
जिल्हाधिकारी के साथ क्या चर्चा हुई?
माननीय जिल्हाधिकाऱ्यांना जो निवेदन दिलेला आहे, जे गोंदियाचा जो विषय होता एक वसतिगृहाचा, तो लवकरच तो त्यांनी मान्यता देखील केलेली आहे. फक्त जो बंजारा धनगर हा जो विषय आहे आरक्षणाचा, त्याच्या संदर्भामध्ये शासनाला ते पाठपुरावा करतील आणि आमचा जो निवेदन आहे ते त्यांना देत आहेत.
हिवाळी अधिवेशनामध्ये आपण काय मागण्या यांच्या?
हिवाळी अधिवेशनामध्ये धनगर आणि बंजारा समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट करू नये अशा प्रकारची मागणी करणार आहोत. लक्षवेधी देखील आपण अधिवेशनामध्ये हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये लावणार आहोत.
किती आमदार करणार?
किती आमदार करतील मला माहीत नाही, परंतु मी गोंदिया जिल्ह्याचा आमदार म्हणून मी धनगर आणि बंजाराच्या विरोधामध्ये लक्षवेधी लावणार आहे.
Thank you. आंदोलनाबद्दल किती लोक आजच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते? काय
आजच्या आंदोलनामध्ये आम्ही सर्व समाजाचे घटक जे आहे, जे समाजाचे सर्व घटक आहेत त्या सर्व 47 जातीला आम्ही इथं बोलवला. ते सर्व दऱ्याखोऱ्यातनं आज इथे आलेले आहेत आणि तुम्हाला सर्वांना पत्रकार मित्रांना माहितीच आहे की एवढा मोठा जनसमुदाय गोंदिया इतिहासाने पहिल्या वेळेस घडलेला आहे.
काय प्रमुख मागण्या होत्या यामध्ये आजच्या?
प्रमुख मागण्यामध्ये आमचे शाळे विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह आहे आणि धनगर बंजारा हे आमच्या समाजामध्ये येऊ इच्छू नये म्हणून आम्ही त्यांना मागणी केली आहे. तर कलेक्टर महोदयांनी नम्रपणे सांगितलं की आम्ही ते माहिती राज्यपालांना देऊ आणि वसतिगृहाची मागणी त्यांनी पूर्ण केली आहे. लगेच या हिवाळ्याच्या अधिवेशना पहिले आमची ती मागणी पूर्ण होईल.
आमदाराचा राजीनामा देखील आपण मागितला होता, काय मागणी होती आपली?
आमदाराचा राजीनामा आम्ही मागितलेला नाही आहे. कोणी कोणी जर ते म्हणतात तर आमदार समाजाचे घटक आहेत, त्यांना एक जिम्मेदारी आहे म्हणून सर्व 25 आमदार आमच्या पाठीशी आहेत आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे की कोणत्याही प्रकारच्या धनगर बंजारा आमच्या समाज समावेश करू नका, आमचे 47 जाती 47 जाती राहू द्या.